एक कार त्या ठिकाणी जळत आहे असं वन वन टूला कॉल आल्यानंतर आपले त्या दिवशी नाईटला जे अधिकारी होते औसा पोलीस स्टेशनचे, ते अधिकारी पी एस I Dake आणि सोबत अंमलदार हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि सोबत जातानाच त्यांनी फायर ॲम्ब्युलन्स फायर फायटरला सुद्धा त्यांच्यासोबत त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि एक गाडीला आग लागलेली आहे म्हणून ती आग विझवण्याच्या दृष्टीने ते गेले होते, परंतु जेव्हा पूर्ण आग विझवली गाडीची आणि गाडीची जवळनं तपासणी केली असता त्या गाडीमध्ये जवळपास पूर्णतः जळालेला जो सांगाडा होता तो सांगाडा सुद्धा त्या ठिकाणी त्यांना आढळून आला. आणि त्यानंतर परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ नाईट राऊंडला त्या दिवशी योगायोगानं P I L C B यांचा नाईट राऊंड होता, ते त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले. एस डी पी औसा, त्यानंतर पी I Ausa हे सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले. आणि मग त्यानंतर त्या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्यांनी मलाही ती घटना कळवल्यानंतर आम्ही स्वतःही त्या ठिकाणी तात्काळ पोहोचलो होतो. आपली फॉरेन्सिकची टीम त्या ठिकाणी पोहोचली होती आणि फिंगरप्रिंटची टीम त्या ठिकाणी पोहोचली होती. त्या घटनास्थळावर ती प्रमाणावर आग लागली होती, तरी आपल्या टीमनं त्या ठिकाणी जोखीम पत्करून त्याची जी नंबर प्लेट होती मागची, तर ती नंबर प्लेट तात्काळ तोडून बाहेर काढली होती. अदरवाईज ती नंबर प्लेट सुद्धा जर वितळून गेली असती तर मग आपल्याला गाडीची ओळख पटवणं सुद्धा अवघड तात्काळ शक्य झालं. नंबर प्लेटच्या आधारे ज्यावेळेस आपण गाडीच्या मालकाचा शोध घेतला त्यावेळेस तो मालक जो आहे तो बळीराम राठोड नावाची व्यक्ती ही त्या गाडीच्या मालक असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि त्याचा पत्ता आणि फोन नंबरच्या आधारावर आपण तात्काळ एक टीम त्या गाडीच्या मालकाला शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी रवाना केली. दिसत्या परिस्थितीवरनं प्रायमा फेसी असं दिसत होतं की बाबा ड्रायव्हर सीटवर ते जे काही हाडं जी होती तर त्याच्या आधारावर प्रायमा फेसी असं वाटत होतं की तो जो कोणी असेल गाडीत बसलेला तर त्याचा त्या ठिकाणी ॲक्सिडेंटली गाडीला आग लागून त्या ठिकाणी त्या आगीमध्ये त्याचा मृत्यू झाला असावा किंवा जाणीवपूर्वक त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी आत्महत्या करण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी गाडीत बसून गाडीला पेटवून स्वतः आत्महत्या केली असावी असं प्रायमा फेसी प्रथमदर्शनी आपल्याला त्या ठिकाणी दिसत्या परिस्थितीवरनं जाणवलं होतं. आपण हे सगळं करत असताना ज्यावेळेस गाडीचा वापर किंवा पेट्रोलचा वापर झालाय का हे बघितलं जात होतं. त्याचबरोबर तो जो सांगाडा होता त्याच्या जवळपास काही इतर ओळख पटवणाऱ्या काही वस्तू मिळत आहेत का हेही पाहिलं जात होतं. म्हणजे घटनास्थळावरचं इन्व्हेस्टिगेशन अनालिसिस चालू असतानाच साईड बाय साईड गाडीचा नंबर, गाडीच्या नंबरवरनं मालकाचा शोध, मालकाला ट्रेस केल्यानंतर जेव्हा आपण बळीराम राठोडपर्यंत पोहोचलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही गाडी माझ्या नावावर आहे, पण ही गाडी माझा मेहुणा गणेश चव्हाण नावाची जी व्यक्ती आहे, जी औशाची राहणारी आहे, तर ती व्यक्ती ती वापरत आहे. मग तिथून पुढे परत लगेच गणेश चव्हाणचा आपण शोध घेतला आणि त्याच्या घरी ज्यावेळेस आपण पोहोचलो त्यावेळेस असं लक्षात आलं की गणेश चव्हाण जो आहे तर तो रात्री दहा वाजता त्याचा तो जो लॅपटॉप आहे तो त्या लॅपटॉप त्याच्या सहकार्याला देण्यासाठी दहा वाजता घरातनं निघून गेलेला आहे आणि तो काय परत घरी आलेला नाहीये. आणि त्याचे मोबाईल लावण्याचा प्रयत्न केला असता त्याचे मोबाईल पण बंद आहे. आणि म्हणून गाडी गणेश चव्हाण वापरत होता, तो घरातनं निघून गेलेला आहे, त्याचे मोबाईल बंद आहे. आणि मग त्या घटनास्थळावर आपल्याला एक कडं मिळालं होतं हातातलं. मग ते कडं आपण त्या कुटुंबियांना दाखवलं तर ते म्हणले की हे त्याचंच कडं आहे. आणि म्हणून प्रायमा फेसी आपल्याला असं वाटलं की हे जो काही स्केलेटन आहे किंवा हा जो सांगाडा आहे तर हा गणेश चव्हाणचाच आहे आणि त्याचाच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि मग हा मृत्यू आयदर ऍक्सिडेंटली फायर होऊन झालेला असावा किंवा त्यांनी त्याच्यामध्ये आत्महत्या केलेली असावी, असं प्राथमिकदृष्ट्या हे झालं. परंतु आपण त्याच्या अनुषंगाने अकस्मात मृत्यू पोलीस स्टेशनला दाखल केला आणि त्याचा तपास तात्काळ सुरू केला. परंतु हे सगळं करत असताना संशय आला नाही तर ते पोलीस कसले, आणि त्यामुळे लातूर पोलिसांना हेच इथून पुढे खरं कौशल्य होतं की ही परिस्थिती इतक्या सहजासहजी आम्ही ऍक्सेप्ट केली नव्हती. आणि त्यामुळं मग तो जो काही संशय होता तो संशय बळावल्यानंतर मग हा गणेश चव्हाण कोण आहे, त्याचे कोणाकोणाच्या ओळखी आहेत, त्याचे कोण संबंधित आहेत किंवा त्याच्या कोणी इतर अजून काही ओळखीचे कोण आहे का, मित्र आहे का, मैत्रीण आहे का, हे सगळं शोध घेत असताना आपल्या असं लक्षात आलं की एक त्याची मैत्रीण किंवा एक स्त्री आहे की ज्याच्याबरोबर त्याची ओळख आहे. आणि त्यानंतर आपण तात्काळ त्यांना सुद्धा त्या ठिकाणी चौकशीसाठी ज्यावेळेस बोलवलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की त्या स्त्रीला किंवा त्या महिलेला त्याचं मेसेज त्या ठिकाणी येत आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला खात्री पटली की ही जी काही मिळालेली बॉडी आहे किंवा हा जो सांगाडा आहे आणि जर हा चॅटिंग जर चालू असेल म्हणजे जे त्याच्या नावावरचे जे दोन्ही फोन आहेत ते दोन्ही फोन बंद आहेत, इव्हन आपल्याला गाडीत एक जळालेला मोबाईल पण मिळालेला आहे, पण तरी तिसऱ्या एका नंबरवर ना की जे त्या महिलेने सांगितलं की हा नंबर पण त्याच्याकडे होता, जरी तो त्याच्या नावावर नसला तरी तो त्याच्याकडे होता आणि तो वापरत होता आणि त्या नंबरवरनं तो माझ्याला संपर्क करायचा. आणि त्या नंबरवरनं ज्यावेळेस त्याच्या तिला मेसेज येत होते त्यानंतर आपली टीम तात्काळ त्या नंबरचा शोध घेत रवाना झाली आणि तो नंबर तर आपल्याला सुरुवातीला कळालं की तो नंबर कोल्हापूरमध्ये आहे, म्हणून आपली टीम तात्काळ कोल्हापूरपर्यंत पोहोचली. कोल्हापूरला पोहोचल्यानंतर कळालं की तो नंबर आता कोल्हापुरातून कोकणात पुढे गेलेला आहे, त्यामुळे आपली टीम पाठलाग करत त्याच्या मागे मागे तिथपर्यंत गेली. आणि काल रात्री साधारणतः उशिरा आपल्याला तो नंबर जिथे ऍक्टिव्हेट होता तिथं आपण ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस आपल्याला गणेश चव्हाण आपल्या ताब्यात मिळाला आणि मग आपली खात्री झाली की जी बॉडी होती, दरम्यान दरम्यान दिवसभरामध्ये हा सगळा तपास चालू असताना ती सा, सांगाडा त्या ठिकाणी मिळालेला असताना गाडी तोच वापरत होता, सांगाडा मिळालेला आहे, त्याचा मोबाईल तिथे जळालेल्या अवस्थेत आहे, त्याचं कडं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि प्राथमिकदृष्ट्या कुटुंबियांनी सुद्धा सांगितलं की मग आमचाच व्यक्ती जो काही घरातला आहे गणेश चव्हाण त्याचाच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ती बॉडीची सगळी लगेच त्या ठिकाणी मागणी आपल्याला केली, परंतु आपल्याला ते अंतिमतः आपलं हे प्रूव्ह झालं नव्हतं की बाबा हा जो सांगाडा आहे हा गणेश चव्हाणचाच आहे. त्यामुळे आपण एका अटीवर ती बॉडी जी आहे त्या कुटुंबियांना दिली होती की हे आम्ही तुम्हाला देतो, परंतु तुम्ही ती जाळायची नाहीये, तर तुम्ही ती दफन करू शकता या अटीवर, आणि तेही तुम्ही पोलिसांच्या समक्ष पंचनामा करून कुठे दफन करत आहात ते आम्हाला पोलिसांच्या समक्ष पंचनामा त्या ठिकाणी करावा. त्याच्या आधी आपण ऑलरेडी ते डीएनए सॅम्पलसाठीचे जे काही बोन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी घेऊन ठेवल्या होत्या, परंतु ती बॉडी त्यांनी क्लेम केल्यामुळे आपण ती बॉडी त्यांना दिली, परंतु ती आपण या अटीवर दिली होती आणि त्या आधारावरती त्यांनी हे केली होती. म्हणजे त्यांनी जो काही बनाव केला होता किंवा त्याला जे करायचं होतं तर ते बहुतांश त्याचं साध्य झालं होतं. आणि त्या अनुषंगानं गणेश चव्हाणचाच मृत्यू झालेला आहे, मग तो आत्महत्या आहे का गणेश चव्हाणला कोणीतरी मारलेला आहे, अशा पद्धतीचं चित्र रंगवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला होता. परंतु रात्री उशिरा जेव्हा आपल्या टीमला सिंधुदुर्गमध्ये तो मिळाला आणि सिंधुदुर्गमध्ये मिळाल्यानंतर आपली टीम जेव्हा त्याला घेऊन आली आणि त्याचं मग आज जेव्हा सखोल इंटरोगेशन केलं त्या इंटरोगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की जो काही हा गणेश चव्हाण आहे तर यांनी त्याचं मुंबईत त्यांनी जो फ्लॅट घेतलेला आहे किंवा इतर कारणासाठी बरेच ज्यांनी जे कर्ज काढलेलं होतं तर ते कर्जाचे हप्ते त्याला फेडणं त्या ठिकाणी शक्य होत नव्हतं. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचा एक टर्म इन्शुरन्स काढला होता एक कोटी रुपयाचा, आणि तो एक कोटी रुपयाचा जो टर्म इन्शुरन्स होता तर याच्या अनुषंगानं आपल्याला आता हे कर्ज फेडता येत नाही किंवा आपल्याला आता हे टर्म इन्शुरन्स कसा मिळवायचा म्हणून त्याच्यात एक महिनाभर त्याच्या डोक्यामध्ये हे विचार चालू होते की आयदर आपण आत्महत्या करावी किंवा आपण कोणाचा तरी खून करून आपणच गणेश चव्हाण मेलेला आहे असं दाखवावं आणि हे टर्म इन्शुरन्सचे पैसे कुटुंबियांना मिळावेत आणि त्यातनं आपल्या गोष्टी सुटाव्यात आणि आपल्याला फायदा व्हावा, आपला लाभ व्हावा, या दृष्टीने त्याच्या डोक्यात हे सत्र चालू होतं. आणि त्यामुळे रात्री दहा वाजता जेव्हा तो घरातून बाहेर पडला, बाहेर पडल्यानंतर जेव्हा त्याला औसामध्ये तुळजापूरचा टी पॉइंट आहे तर तिथे एका व्यक्तीने त्याला लिफ्ट मागितली. लिफ्ट मागितल्यानंतर त्यांनी ती लिफ्ट दिली आणि पोलीस औशाच्या किल्ल्याच्या जवळ मला सोडा असं ती व्यक्ती म्हटल्यानंतर या गणेश चव्हाणी हे हेरलं की तो जो व्यक्ती आहे तर तो दारूच्या नशेत आहे आणि त्याला काही तेवढं त्याचं हे नाहीये. त्याच्यानंतर मग त्याला तुला जेवायचं आहे का असं विचारल्यानंतर मग त्याला हो म्हटल्यानंतर जवळच्या ढाब्यावरनं त्यांनी त्या ठिकाणी चिकनचं पार्सल घेतलं आणि मग त्याला त्या त्या व्यक्तीला आपल्या गाडीमध्ये बसवून तो वानवडा रोडला घेऊन गेला. त्यांनी पहिल्यांदा एकदा रेकी केली की बाबा इथं आजूबाजूला कोणी लोक नाही ना, कोणी नाही आहे ना, आणि अशा पद्धतीनं परत वळून येऊन मग त्यांनी ती गाडी जी आहे ती ती गाडी त्या ठिकाणी पार्क केली. तो जो बसलेला इसम होता त्याला त्याने जेवण्यासाठी जे आणलेले चिकन होतं ते दिलं, ते त्यांनी थोडंसं खाल्लं, उरलेलं ते नको म्हटला आणि झोपी गेला तो त्या गाडीमध्ये, म्हणून त्यांनी ते चिकन जे आहे ते बाहेर टाकून दिलं. नंतर हा पूर्णतः दारूच्या ह्याच्यात असल्यामुळे आणि तसाच झोपी गेलेला असल्यामुळे त्यांनी त्याला उचलून ड्रायव्हर सीटवर त्या ठिकाणी बसवलं. ड्रायव्हर सीटला बसवल्यानंतर हा हालचाल करू नये म्हणून सीट बेल्टनी त्याला त्या ठिकाणी पॅक केलं आणि ते पॅक केल्यानंतर त्यांनी गाडीत ऑलरेडी सात आठ दिवसापूर्वी जो माचीसचा एक मोठा बॉक्स होता ज्याच्यामध्ये साधारणतः आठ ते दहा काड्या काड्यापेट्या असतात, तर त्यातल्या काड्यापेट्या ज्या होत्या त्या सगळ्या त्या सीटवर आणि गाडीत त्यांनी त्या त्या ठिकाणी टाकल्या. त्याचबरोबर गाडीतले जे काही टॉवेल होते किंवा काही प्लास्टिकचे पिशव्या आणि ते होत्या त्याही गाडीत अशा पद्धतीने अंथरल्या की ती गाडी ज्यावेळेस आग लावली जाईल तर ती गाडी पूर्णतः पेटेल. आणि अशा पद्धतीनं त्या इसमाला त्या गाडीच्या फ्रंट सीटवर, ड्रायव्हर सीटवर तसाच त्या पद्धतीने ठेवून त्याला सीट बेल्ट लावून त्यांनी ते काळेपेटीचा वापर करून त्याला आग लावली आणि जात असताना सोबत गाडीचे दरवाजे त्यांनी जे आहेत तर ते लॉक करून ठेवले, जेणेकरून नंतर हा उठला तरी ह्याला बाहेर येता येऊ नये. आणि सोबत त्यांनी जे पेट्रोल टँकचं जे कव्हर होतं तर ते झाकण सुद्धा त्यांनी मोकळं ठेवलं की आग लागल्यानंतर त्या पेट्रोलच्या टँकच्या पेट्रोलचा सुद्धा गाडी पूर्ण पेटण्यासाठी उपयोग व्हावा. अशा पद्धतीने त्यांनी त्या जो इसम होता गोविंद यादव, राहणार बोरफळ, परंतु सध्या औसा याच ठिकाणी तो राहतो. गोविंद किसन यादव, वय पन्नास वर्ष, राहणार पाटील गल्ली औसा, या व्यक्तीला त्यांनी त्या ठिकाणी गाडीत त्याच्या नशेत असल्याचा गैरफायदा घेऊन त्याला त्या गाडीमध्ये सीट बेल्टचा वापर करून त्या ठिकाणी त्याला अडकवून गाडीला आग लावून त्याच्या खून करून त्या ठिकाणी तो पुरावे नष्ट करून स्वतः पळून जाण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. तर या त्याच्या ह्या सगळ्या बनावाचा लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्यानं औसा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत S D P O Ausa Kumar Chaudhari, P I Ausa Damale, त्यांचे जे अधिकारी आहेत P S I Dake, P S I Malwadkar, त्याचबरोबर एल सी बीचे पी I Bavkar स्वतः, त्यांची team A P I Bhujbal, P S I Kendre आणि एल सी बीचे जे अंमलदार आहेत, तर त्यांनी म्हणजे ही घटना घडल्यापासून साडेबाराला जेव्हा पोलीस तिथं फोन आला तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजे अखंडपणे आणि कुठलाही विश्रांती न घेता ह्या पूर्ण घटनाक्रमाचा जो काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती निष्पन्न केलेली आहे. सुरुवातीला याच्यामध्ये काल अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला होता आणि आज हा सगळा घटनाक्रम आल्यानंतर आपले जे पी एस आहेत जे अकस्मात मृत्यूचा तपास करत होते, तर ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये खुनाचा खून केला म्हणून फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याला जो गणेश चव्हाण आहे ते गणेश चव्हाणला त्या ठिकाणी अटकेची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या अनुषंगानं हा जो काही एक बनाव होता तो बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. खुनासारखा एक गंभीर गुन्हा आहे, तो गंभीर गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी आणि जे त्यांनी घेतलेलं कर्ज आहे ते वेव ऑफ होण्यासाठी म्हणून केलेला हा सगळा बनाव होता, हा बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. आणि अशा पद्धतीची एक उत्कृष्ट आणि चांगली कामगिरी केवळ चोवीस तासाच्या लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्याने औसा पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या टीमनी पथकाने ही चांगली कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल या दोन्ही टीमचं त्या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन. निश्चित त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना योग्य असं रिवॉर्ड सुद्धा त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. यातनं मला फक्त एकच सांगायचं की लातूर जिल्हा पोलिसांमधले अधिकारी आणि अंमलदार यांचं तपासाचं कौशल्य आणि अशा घटनांचा उलगडा करण्यासाठीची त्यांची जी क्षमता आणि त्याच्यासाठीचा मेहनत आणि कष्ट घेण्याची तयारी, म्हणजे काल ही घटना घडल्यानंतर साडेबारा वाजल्यानंतर जशा जशा गोष्टी उलगडत गेल्या तसा क्षणाचाही उसंत न करता त्या नंबरचा पाठलाग करत करत कोल्हापूरला जाणं, कोल्हापूरवरनं सिंधुदुर्गला जाणं, सिंधुदुर्गला त्याला ताब्यात घेणं, त्याच्यानंतर परत येणं, इंट्रॉगेशन करणं, म्हणजे ए पी I Bhujbal आणि त्यांची टीम ही मला वाटते गेले दोन दिवस झाले ही अखंडितपणे हा सगळं काम या ठिकाणी करत आहे. आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मला वाटलं आवश्यक आहे दोन्ही कारणांसाठी, की एक तर लातूर जिल्हावासियांना आम्हाला हे सांगायचं की लातूर जिल्हा पोलीस दल हे कायद्याचे जिथं उल्लंघन करण्याची परिस्थिती होईल त्या ठिकाणी अशा परिस्थितीला किंवा अशा गुन्ह्यांना त्या ठिकाणी उलगडा करण्यासाठी आणि त्याचा तपास कसोशीने करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि त्यामुळं आम्ही आमचं काम जे अधिकारी अंमलदार आहेत ते चोखपणे बजावत आलेले आहेत, भविष्यातही त्याच पद्धतीने ते बजावतील एवढीच खात्री या निमित्तानं द्यायची आहे. Thank you.
ते इन्शुरन्स कंपनीला त्याचं कोणी नातेवाईकांनी संपर्क केलाय का? काय पुढची प्रोसेस झाली?
अजून काहीच नाही, काल तर झालं ना, तेवढा वेळच आपण दिला नाही ना.
जे काही झाला गोविंदराव.
हा गणेश चव्हाण हा मॅरिड आहे का? त्याची पार्श्वभूमी काय?